तुम्ही बघतच असाल की दोन हजार चोवीस स्मार्टफोनसाठी म्हणजे किती बिझी इयर झाले असेल, कारण की तुम्ही बघतायत आत्ता नुकतेच तीन महिने पास झालेत, चौथा महिना चालू झाला आहे आणि स्मार्टफोन नवीन नवीन काहीतरी नवीन घेऊन येतातच आहेत. आणि स्पेशली बघायला गेलात ना तर पंधरा ते तीस हजाराच्या रेंजमध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन आहे, म्हणजे तुम्हाला फ्लॅगशिपकडे पण बघण्याची गरज नाही, म्हणजे एवढे सारे ऑप्शन घेऊन येते. म्हणजे आता काय बोलणार याला, आता कचरा बोलता येईल याला, कारण की इतके सारे फोन येत आहेत. म्हणजे कचरा पण एक असं मजाकमध्ये बोललो मी, बट एक ऑप्शन म्हणून आहे ना, ॲज अ ॲज अ कन्झ्युमर तुम्ही विचार करणार ना, तुम्हाला म्हणजे खूप सारे ऑप्शन भेटत आहेत, म्हणजे खूप म्हणजे खूप. स्पेशली डिझाईनसाठी वेगळे फोन आहेत, परफॉर्मन्ससाठी वेगळे फोन आहेत, कॅमेरासाठी वेगळे फोन आहेत. म्हणजे तुम्हाला ज्यानुसार तुम्हाला फोन पाहिजे ना त्यानुसार तुम्हाला ब्रँड फोन काढून द्यायला लागले. म्हणजे खूप सारे म्हणजे खूप म्हणजे खूप ऑप्शन आहेत. तर आता हा फोर्थ मंथ चालू आहे, तर मी एंडला घेऊन येईल म्हणजे बेस्ट स्मार्टफोन म्हणजे दहा ते वीसपर्यंत आणि वीस ते तीसपर्यंत असे दोन ऑप्शन घेऊन येईन की मा तुम्हाला ब-, त्या प्राईज रेंजमध्ये कोणता बेस्ट मोबाईल असेल. आता चार मंथ होतील, चार मंथ म्हणजे मोस्टली तर आता खूप सारे फोन लॉन्च होत आहेत. तर तसंच OnePlusने पण नॉ Nord C four launch केलेला आहे. म्हणजे आता OnePlusची तुम्हाला स्टोरी माहीतच असेल, त्यांनी इलेवनपासून कमबॅक केलेला आहे आणि खूप सारं काही घेऊन येत आहे. तर Nord C तर बघायला गेलात तसं तर कसे कन्झ्युमर घेत नाही, जरा लक्ष लक्ष देत नाही. तर मला तरी वाटतं ह्या फोनपासून म्हणजे कन्झ्युमर घ्यायला लागतील, कारण की असा इंटरेस्टिंग पण आहे आणि त्याची प्राईज पण जरा जास्त असल्यामुळे कोण घेत नव्हतं सी ईकडे. आणि आत्ताच रिसेंटली फो Nothing phone two A launch झालेला, त्यांनी पंचवीस हजारामध्ये पण फोन काढलेले आहेत. तर त्याला म्हणजे आता ठसन देण्यासाठी कोणतरी हवं आहे ना, तर OnePlus घेऊन आलेले OnePlus Nord C four. तर आज त्याबद्दलच बोलणार आहोत. सुरू करण्या अगोदर माझं नाव आहे विश्वास, तुम्ही बघत आहात ShuuuTech. चला मग बघूया. एक रिक्वेस्ट होती मित्रांनो, जर तुम्ही माझे व्हिडिओज बघत असाल, तुम्हाला एखादा व्हिडिओ तुम्ही पूर्ण वगैरे बघितला असेल, जेवढे पण बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे तुमच्यासाठी तर फ्रीच आहे. तुमच्या एक बाकी काय ना, मला जरा एक मोटिवेशन भेटेल, नवीन काहीतरी व्हिडिओ आणायचे, नवीन काहीतरी आयडियाज हे करायचे. म्हणजे मी कसं आहे ना, तर आता ऑफिस वगैरेवरून आलो वरती व्हिडिओ बनवतो, तर म्हणजे जरा मॅनेज करून हे करतो, तर जरा एडिटिंग वगैरे जरा राहते, म्हणजे नीट होत नाही. तर एक अशी एक रिक्वेस्ट होती की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एकाच चॅनलच्या सबस्क्राईब करण्याने ना माझा मोटिवेशन वाढतो, वाढत राहील. आणि मला कमेंट्समध्ये सजेशन सांगा की मी कसे व्हिडिओ अजून इम्प्रूव्ह करू शकतो.
अजून काय काय करू शकतो तुम्ही सगळं काही कमेंटमध्ये सांगा, मी ते करायला तयार राहील आणि असेच तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ बनवत राहील. सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण दाबा आणि व्हिडिओज कोणतेही व्हिडिओ आवडल्यास आवडले असतील तरच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट तर करायला विसरू नका. ह्या फोनमध्ये असणारे सिक्स पॉईंट सेवन इंचेसचा ॲम्युलेट पॅनल असेल हा आणि वन ट्वेंटी हर्ट्सची रिफ्रेश रेटिंग आणि एच डी आर टेन प्लसचा पण सपोर्ट मिळणार आहे. म्हणजे तुम्ही एंटरटेनमेंटच्या बाबतीत तुम्ही व्हिडिओ म्हणा, गेमिंग म्हणा इझिली करू शकता. डिस्प्लेमध्ये तुम्हाला काय म्हणजे असा इश्यू होणार नाही आणि अल्ट्रा डिमिंगचं बी ऑप्शन आहे याच्यामध्ये. तुम्ही जर नाईटला अंधारामध्ये बसलेला असाल, लाईट वगैरे बंद असेल, तुम्ही एक्स्ट्रा डिमिंग पण करू शकता या फोनमध्ये. बॉक्स ओपन केल्यानंतर तुम्ही जसं काही बूट करणार फोनला, तुम्हाला ह्यात तुम्हाला अँड्रॉइड फोर्टीनचा सपोर्ट बघायला मिळेल आणि कलर ओ एस फोर्टीन असणार आहे आणि याच्यात प्रोसेसर असणार आहे स्नॅपड्रॅगनचं थर्ड जनरेशन. हे बेसिकली फोर नॅनोमीटरवरती बेस असणार आहे. म्हणजे तुम्ही गेमिंग वगैरे थर्टी सिक्स्टी थर्टी सिक्स्टी नाही तर नाईंटी एफ पी एसपर्यंत खेळू शकता. बी जी एम आय वगैरे म्हणजे आरामात असं काही प्रॉब्लेम येणार नाही. स्क्रीन पण चांगली असल्यामुळे. आणि याचा काहीतरी अँटुटू स्कोर साडेआठ लाख काहीतरी आहे याचा अँटुटू स्कोर. आणि तुम्हाला ह्यात दोनच स्टोरेज ऑप्शन बघायला मिळेल, एकशे अठ्ठावीस आणि दोनशे छप्पन जी बी आणि आठ G B RAM com common असणार आहे. आणि you basically U F S three point वनचं storage support बघायला मिळेल. ह्या फोनमध्ये तुम्हाला फिफ्टी मेगापिक्सलचा मेन कॅमेरा बघायला मिळेल आणि बेसिकली हे सोनीचं सेन्सर असणार आहे L Y T six hundred आणि ह्यात तुम्हाला ओ I S पण बघायला मिळेल, ऑप्टिकल इमेज स्टेबिलायझर असणार आहे. म्हणजे तुम्ही चांगले फोटो त्याच्याने काढू शकता. आणि आठ मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड कॅमेरा बघायला मिळणार आहे. फ्रंटला तुम्हाला सोळा मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा बघायला मिळेल आणि बॅकने तुम्ही four K thirty F P एसपर्यंत रेकॉर्ड करू शकता आणि फ्रंटनी तुम्ही one zero eight zero thirty F P एसपर्यंत रेकॉर्ड करू शकता. आणि मी तुम्हाला सॅम्पल देईल, म्हणजे शार्पनेस म्हणा किंवा डिटेल म्हणा फोटोची, म्हणजे अशी ठीकठाक आहे. म्हणजे एवढा असा फ्लॅगशिप लेवलचा पण फोटो बोलता नाही येणार, म्हणजे एव्हरेज मला असं वाटतं. शार्पनेस म्हणा, कांट कॉन्ट्रास्ट म्हणा, म्हणजे एकदम लेवलमध्ये असं काही प्रॉब्लेम नाही वाटला मला फोटो. लो लाईटमध्ये पण म्हणजे चांगला परफॉर्मन्स करतो, असं काही हे नाही. नाईटचे फोटोज पण चांगले येतात त्याच्यामध्ये. या फोनची बॅटरी असणार आहे five thousand five hundred M एचची, म्हणजे मॅसिव्ह बॅटरी आहे. तुम्ही आरामशीर पूर्ण दिवसभर चालू करू शक चालवू शकता. जर तुम्ही लाईट वेट यूज करता तर तुम्हाला दीड दोन दिवस पण जाऊ शकते बॅटरी आणि तुम्ही हॅवी करत असाल तर इझिली पूर्ण दिवसभर यूज करू शकता. आणि याच्यात शंभर वॉटचं चार्जर पण आहे, तर कायच म्हणजे तुम्ही किती यूज करा, अर्धा तासामध्ये तुम्हाला फुल करून देणार आहे. तर मग काय प्रॉब्लेम आहे पूर्ण दिवस पण यूज करायला. म्हणजे इंटरेस्टिंग असा फोन आहे, असं म्हणजे काय बोलता नाही येणार. वाईट गोष्टी बोल बघ बघायला गेलात तर तुम्हाला याच्यात अलर्ट स्लायडर नाही बघायला मिळणार आणि बॉटवेअर पण म्हणजे प्री इन्स्टॉल ॲप तुम्हाला खूप सारे बघायला मिळतील. तुम्ही जेव्हा बूटअप करणार फोन तुम्हाला परमिशन वगैरे मागणार नाही, डायरेक्ट इन्स्टॉल करून देईल. आणि याच्यात सगळे सेन्सर आहेत, असं काय कोणतं काय आहे नाही. I R blaster सोडून, I R blaster नाही आहे, हेडफोन जॅक नाही आहे, बाकी सगळं सेन्सर अवेलेबल आहेत. आणि फिंगरप्रिंट सेन्सर तुम्हाला इन डिस्प्ले बघायला मिळेल. बस एवढंच. आणि तुम्हाला याची प्राईस बघायला गेलात तर आठ जी बी रॅम तर कॉमन आहे, वन ट्वेंटी एट जी बीची प्राईज आहे चोवीस नऊशे नव्याण्णव आणि टू फिफ्टी सिक्स जी बीवाला वेरियंटची किती आहे सव्वीस नऊशे नव्याण्णव. अजून म्हणजे नोटिफाय करायला मिळेल, तुम्ही वेबसाईटवर बघायला मिळेल. मार्केटमध्ये चार एप्रिलपासून उद्यापासून म्हणजे अवेलेबल असेल फोन हा. आणि याच्यात दोनच कलर ऑप्शन आहे, ब्लॅक क्रोम आणि मार्बल कलर, कोणता तरी कलर मार्बल असं काहीतरी, मी विसरून गेलो कलरचं नाव. म्हणजे बेसिकली प्लेनच आहेत दोन्ही पण कलर, एवढे काही हे नाही. मला फक्त या दोनच गोष्टी आवडल्या ना, अलर्ट स्लायडर आणि बॉटवेअर. बाकी सगळा फोन तसा ठीकठाक आहे. नथिंग फोन टू याच्या कॉम्पिटिशनला तर नक्कीच फोन हा आहे, बट याच्या कॉम्पिटिशनसाठी मी एक फोन रिकमेंड करेन. आता गे त्याच्यात तुम्हाला फक्त स्नॅपड्रॅगन सेवन सेकंड जनरेशन बघायला मिळेल, रेडमी नोट थर्टीन प्रो, म्हणजे त्यात तुम्हाला तीन कॅमेरे बघायला मिळतात, सिक्स्टी एटची रेटिंग बघायला मिळते. म्हणजे बा स्नॅप प्रोसेसर सोडलं तर तुम्हाला रेडमी नोट थर्टीन प्रोमध्ये खूप काही बघायला मिळतं याच्यापेक्षा. त्याची पण प्राईस चोवीस नऊशे नव्याण्णव येते. बट ज्यांना OnePlus आवडत असेल तर तुम्ही याच्याकडे कम्प्लिटली बघू शकता, असं काही प्रॉब्लेम नाही. चांगला फोन आहे, असं वाईट पण काय आहे ना याच्यामध्ये. तर सी तर म्हणजे मोस्टली तर कोण घेत नाही, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. बस एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण दाबा. बस एवढंच होतं आजच्यासाठी. धन्यवाद. मराठमोळा.